बातमी वाल्मिक कराड संदर्भातील. लातूरमध्ये वाल्मिक कराडचा आठ कोटींचा बंगला आहे. कराडच्या दुसऱ्या पत्नीच्या नावे अलिशान बंगला आहे. सुरेश धस यांनी हा गौप्यस्फोट केलेला आहे. आरोपी वाल्मिक कराडची दुसरी पत्नी ज्योती मंगल जाधव हिच्या नावानं लातूरमध्ये एका अलिशान बंगल्याचं बांधकाम सुरू असल्याची माहिती समोर आली आहे. लातूरमधील याच अलिशान बंगल्याच्या बाहेरून आढावा घेतलेला आहे जय महाराष्ट्राचे प्रतिनिधी अजय घोडके यांनी. पाहूया.
बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या आणि आवादा कंपनीला मागितलेली दोन कोटीची खंडणी या दोन्ही प्रकरणात आरोपी असलेला वाल्मिक कराड याच्या नावाने लातूरमध्ये आठ कोटीचा अलिशान बंगला असल्याची माहिती भाजपा आमदार सुरेश धस यांनी बीड येथील पत्रकार परिषदेत केल्याच्या नंतर त्या संदर्भातली माहिती आता समोर येत आहे. आणि लातूरमधली हीच ती सरस्वती कॉलनी आहे आणि याच उच्चभ्रू असलेल्या या कॉलनीमध्ये माझ्या पाठीमागचा हा जो बंगला आहे तो बंगला वाल्मिक कराड याची जी दुसरी पत्नी म्हणून जिला संबोधलं जातं त्या ज्योती मंगल जाधव हिच्या नावाने ही प्रॉपर्टी असल्याचं सांगितलं जाते. लातूर शहरातला उच्चभ्रू असलेला हा संपूर्ण परिसर आहे आणि या ठिकाणी असलेली ही कोट्यावधी रुपयाची जी प्रॉपर्टी आहे ती वाल्मिक कराड याचं दुसरी पत्नी म्हणून ज्यांचं नाव जोडलं जातंय त्या ज्योती मंगल जाधव हिच्या नावाने ही संपूर्ण इथली जी इमारत आहे ही इमारत उभा केली जाते. त्या संदर्भातलं बांधकाम सुद्धा होत आहे, परंतु संतोष देशमुख यांची हत्या झाल्याच्या नंतर हे बांधकाम थांबवण्यात आल्याची माहिती सुद्धा आता या ठिकाणी समोर येते आहे. आणि एकंदरीत अंजली दमानिया यांनी उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांना जी कागदपत्रे दिली त्यामध्ये वाल्मिक कराड याचे धनंजय मुंडे यांच्याशी असलेले आर्थिक संबंध सुद्धा आहेत असं समोर त्यांनी कागदपत्राच्या आधारे त्या ठिकाणी दावा केलेला आहे. पण ज्योती मंगल जाधव हिच्या नावाने सुद्धा या ठिकाणी अधिक अधिक प्रॉपर्टी तिची मालमत्ता असल्याचं सांगितलं जात आहे. आणि ही परंतु या संदर्भातला अधिक अधिकृत दुजोरा मात्र कागदपत्रे दुजा दुजोरा असतील किंवा त्या संदर्भातली तपशील अद्यापही समोर आलेला नाही. परंतु ही इमारत आता सध्या चर्चेच्या ठिकाणी आहे आणि तपास यंत्रणेचं सुद्धा याच्यावरती अधिक लक्ष असणार आहे. अजय घोडके, Jai Maharashtra News, लातूर.